सांगूया आपण या ठिकाणी. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट सांगतो की आता खरं म्हणजे आपला शो सुरू झाल्यापासून पिक्चर बदललेला आहे. आता जोडप्यानी आपल्याकडे सगळेजण येत आहेत. म्हणजे तो समंजसपणा, एक प्रकारचा वार्तालाप, एक प्रकारचं संभाषण ह्या जोडप्यामध्ये असणं आवश्यक आहे तुमच्या पर्सनल लाईफबद्दल. आता हे काय विचारतायत, बरोबर? समजा काही कारणामुळं पतीनं समजा पार्टनरला समजा एक कमजोरी होते आणि इम्प्लांट समजा केलं. आपण ह्यानी इम्प्लांट एकट्यासाठी केलं का? किंवा कुठलीही प्रोसिजर जेव्हा आपण ह्या मंचावर डिस्कस करतो, ही एकट्यासाठी असते का? नाही ना. मग या ठिकाणी समोरच्याला काळजी आहे ना. म्हणजे तुम्ही असं काहीतरी मध्ये सिलिकॉन इम्प्लांट टाकून येणार आणि आल्यानंतर मग काही क्रिया करताना मग त्यांच्या मनामध्ये मला विचारतात, अहो सर, तुम्ही ते करून देताय त्यांना अशा पद्धतीने, पण मला काही पेन झाला तर, मला काही इजा झाली तर, मला कसल्या प्रकारचं त्या ठिकाणी डॅमेज किंवा इंजुरी झाली तर मग काय करा? तर सहसा अशा पद्धतीने इव्हन इम्प्लांट टाकलेले हे कळत देखील नाही. ते सिलिकॉनचे अतिशय स्मूथ असलेले, त्यात वेगवेगळे प्रकार आहेत, इन्फ्लेटेबल आहे किंवा त्याला आपण रिजिड किंवा सेमी रिजिड इम्प्लांट देखील म्हणतो. बऱ्याचदा इनिशियली त्यामध्ये कडकसरचा स्ट्रॉंग पहिल्यापेक्षा असल्यामुळं काही वॉटर बेस्ड लुब्रिकंट आहेत, काही सिलिकॉन बेस आहेत, काही नॅचरल आहेत किंवा अशा प्रकारचे लुब्रिकंट वापरून जर त्यांनी क्रिया केली तर नक्कीच त्यांना काही त्रास होणार नाही, नक्कीच त्यांना काही काळजी करत नाही. पेनाईल इम्प्लांट केलं तरी समजणार नाही आणि कसल्याही प्रकारचा त्रास पार्टनरला होणार नाही. पण आपल्या पार्टनरला विश्वास घेऊनच हे करायचे.